pune RAPE CASEचा आरोपी कसा सापडला? मध्यरात्रीचा थरारक घटनाक्रम. रेअर गेट अरेस्ट. त्या एका फोन कॉलवरून पोलिसांना टीप मिळाल्यानंतर तातडीने चक्र फिरली. साडेदहा वाजल्यापासून एक वाजेपर्यंत नेमक संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या पुण्यातील स्वारगेट एसटी स्थानकावरील बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे हा शिरूरमधील गुनाट गावात मध्यरात्री पोलिसांना सापडला. या अटकेचा थरार आता समोर आला आहे. नेमकं रात्री घडलं काय पाहुयात या फोटोंच्या माध्यमातून. स्वारगेट एसटी स्टँडमधील शिवशाही बसमध्ये तरुणीवर बलात्कार करणारा आरोपी दत्ता गाडेला त्याच्या शिरूरमधील मूळ गावातून रात्री एक वाजताच्या सुमारास अटक करण्यात आली. गुन्हा घडल्यानंतर पंचाहत्तर तासांनी दत्ता गाडेला पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. मात्र शिरूरमधील गुनाट गावात लपून बसलेल्या या आरोपीपर्यंत पोहोचण्यापर्यंतचा थरार आता समोर आला आहे. नेमकं मध्यरात्रीनंतर घडलं काय पाहुयात. ज्या शेतात दत्ता गाडेला शोधण्यासाठी सर्च ऑपरेशन सुरू होतं तिथं तो नव्हताच, तिथं तो सापडलाच नाही. दत्ता गाडे रात्री नातेवाईक महेश बहिरट यांच्या घरी साडेदहा वाजता आला होता. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी असलेल्या दत्ता गाडेने नातेवाईकांकडून पाण्याची बाटली घेतली. माझी मोठी चूक झालीये, मला सरेंडर करायचं असं सांगून तो तिथून निघून गेला. दत्ता गाडेचा शोध घेण्यासाठी डॉग स्क्वॉडही त्या ठिकाणी आणले गेले. पोलिसांना दत्ता गाडेचा बदललेला शर्ट या सर्च दरम्यान सापडला. दत्ता गाडेच्या शर्टचा वास डॉग स्क्वॉडला देण्यात आला. दत्ता गाडे त्या आधारे डॉग स्क्वॉडने पुढील रस्ता पोलिसांना दाखवला, पण दत्ता गाडे ज्या ठिकाणावरून आला होता तिथे परतलाच नाही.